शेतात गेलेल्या एका महिलेसोबत भयंकर प्रकार घडलाय. अकोल्याच्या पातूर तालुक्यात चांदणी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिग्रस बुद्रुक इथं बुधवार रोजी दुपारच्या सुमारास क्षुल्लक कारणावरून दोन गटात वाद सुरू होता. हा वाद मिटवण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या गेलेल्या वनिता गवई या महिलेवर जबर हल्ला करण्यात आला. दरम्यान यावेळी जखमी पती पत्नी चांदणी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी जात असताना वाद विकोपाला गेला. दुसऱ्या गटानं गवई कुटुंबियांना पळून पळून मारण्याचा प्रयत्न केला. वनिता पळत पळत एका ठिकाणी जमिनीवर कोसळली. जागेचा वाद सोडून वनिता करणार होती भांडण शांत, मात्र वनिताचा झाला शेवट, यामध्येच अंत अशी स्थिती निर्माण झाली आणि जखमी वनिताची प्रकृती बिघडल्यानं तिला उपचारासाठी अकोला इथं भरती केले. मात्र वनिताचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. त्यामुळे हल्ला करणाऱ्या 6 व्यक्ती विरुद्ध कारवाई करावी अशी मागणी मृतक वनिताच्या पतीसह ग्रामस्थांनी चांदणी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन तक्रार केली आहे. आपल्या पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर आपल्या मुलाचा सांभाळ कोण करेल, यामुळे पत्नीच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा करावी आणि पत्नीवर 6 जणांनी हल्ला केल्यामुळेच तिचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय असा आरोप पती अभिमन्यूकडून केलाय. हल्ला करणाऱ्या विरुद्ध कारवाई करा, अन्यथा तीव्र 3 लहान मुलांचा आत्महत्या करण्याचा इशाराही पती अभिमन्यू गवई यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून केलाय.